नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. priyanka chaturvedi यांच्या सौंदर्यामुळे त्यांना शिवसेनेनं खासदारकी बहाल केली का, असं आम्ही नाही तर विरोधकांचा आरोप आहे. तो आरोप कुणी केलाय हे पुढे सांगतोच, पण या आरोपांमध्ये खरंच काही तथ्य आहे का? ठाकरे गट खरंच प्रियंका चतुर्वेदींना सॉफ्ट कॉर्नर देतो की priyanka chaturvedi यांचं मेरिट पाहून त्यांना राज्यसभा मिळाली, की मग त्यामागे इतर काही राजकीय गणित आहे? कारण ज्या काळात शिवसेना अखंड होती, सत्तेतही होती, त्या काळात बाहेरून आलेल्या एका महिला नेत्याला राज्यसभा मिळते. इतकंच नाही तर त्या शिवसेनेच्या काही प्रमुख चेहऱ्यांपैकी एक होतात. त्यामुळे प्रश्न पडतो की हे यश केवळ नजरेच्या आकर्षणामुळे मिळालंय की यामागे काही वेगळं राजकारण दडलंय? या सर्व प्रश्नांचं थेट, बिनधास्त आणि निर्भीड विश्लेषण या व्हिडिओत आपण करणार आहोत. माहिती इंटरेस्टिंग आहे, विषय भन्नाट आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
कौन रात के अंधेरे में हमले करते हैं? Said that, right?
I was in two children.
मित्रांनो, भारतीय राजकारणात एक गोष्ट कायम चर्चेत असते, ती म्हणजे सुंदर महिलांना नेत्यांकडून सॉफ्ट कॉर्नर दिला जातो. मग त्यात रुपाली चाकणकर असो, चित्रा वाघ असो की मग शिवसेनेच्या priyanka chaturvedi असो. कधी टीका होते तर कधी कुजबूज होते. अगदी अशीच टीका aditya thackeray आणि शिवसेनेवरही priyanka chaturvedi यांच्या मुद्द्यावरून होते. काही वर्षांपूर्वी त्यांच्याच पक्षाचे खासदार chandrakanth khaire यांनीच प्रियंका चतुर्वेदींना दिलेल्या खासदारकीवरून आपल्या पक्षाला घरचा आहेर दिला होता. आणि मग प्रश्न निर्माण झाला की aditya thackeray खरंच प्रियंका चतुर्वेदींना सॉफ्ट कॉर्नर देतात का? आणि जर देत असतील तर तो सॉफ्ट कॉर्नर ते त्यांच्या सौंदर्यामुळे देतात की त्यांच्यामध्ये असलेल्या राजकीय कुशलतेमुळे? हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पुढे समजून घेऊच, पण त्या अगोदर प्रियंका चतुर्वेदींचा प्रवास थोडक्यात जाणून घेऊ. priyanka chaturvedi या मूळच्या उत्तर भारतीय आहेत, पण त्या जन्माने महाराष्ट्रीयन आहेत, कारण त्यांचा जन्म मुंबईत झाला आहे. त्यांच्या राजकीय करिअरची सुरुवात काँग्रेस पक्षातून झाली आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या म्हणून त्यांनी काम केलंय. प्रवक्ते असताना त्यांनी ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडिया साईट्स असो किंवा टीव्ही चॅनल्स असो, या सर्वच ठिकाणी त्यांनी आक्रमकपणे आपल्या पक्षाची बाजू मांडली आहे. विरोधकांवर कडाडून टीकाही केली आहे. धोरणात्मक विषयांवर योग्य चर्चा असो अथवा विरोधकांना जशास तसं उत्तर, प्रियंका चतुर्वेदींनी आपली भूमिका चोखपणे पार पाडली आहे. अस्खलित हिंदी आणि अस्खलित इंग्रजी ही त्यांची जमेची बाजू आणि म्हणूनच त्यांना राजकारणात अगदी कमी काळात सक्सेस मिळालं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. अनेकांना वाटलं की शिवसेनेकडून त्या लोकसभेची निवडणूक लढवतील, पण त्यांनी ना लोकसभेची निवडणूक लढवली ना विधानसभेची. पुढे महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आले आणि मार्च दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेनं त्यांना राज्यसभेवर पाठवलं. त्यावेळी शिवसेनेतील असे वरिष्ठ नेते ज्यांना अपेक्षा होती की त्यांना राज्यसभा मिळेल, पण त्यांच्या जागी priyanka chaturvedi यांना राज्यसभा दिली गेली. त्यामुळे त्याच वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेला घरचा आहेर देत priyanka chaturvedi यांच्या सौंदर्यावरून टीका सुद्धा केली होती. आणि तेव्हाच या वादाला तोंड फुटलं की aditya thackeray प्रियंका चतुर्वेदींना सॉफ्ट कॉर्नर देतात, त्यांच्या सौंदर्यामुळे त्यांना राज्यसभा मिळाली.
पण खरंच या चर्चांमध्ये तथ्य आहे का, हे पाहूयात. ठाकरे गटाचा जर का विचार केला तर priyanka chaturvedi यांच्या अगोदर शिवसेनेकडून राज्यसभेमध्ये संजय राऊत हे आक्रमक खासदार आपल्याला पाहायला मिळतात. ठाकरेंच्या इतर नेत्यांचं राष्ट्रीय पातळीवर पाहिजे तसं वजन दिसून येत नाही. संजय राऊत देखील देशाच्या राजकारणात पाहिजे तशी स्पेस निर्माण करू शकले नाहीयेत. पण priyanka chaturvedi यांची देशाच्या राजकारणात एक महत्त्वाची ओळख आहे. दिल्लीचं राजकारण त्यांनी जवळून पाहिलंय. शिवसेनेचा प्रादेशिक पातळीवर बोलबाला आहे, पण राष्ट्रीय पातळीवर शिवसेनेला पाहिजे तसा ठसा उमटवता आलेला नाहीये. हीच कमी भरून काढण्यासाठी शिवसेनेची भूमिका राष्ट्रीय पातळीवर मांडण्यासाठी शिवसेनेला एका राष्ट्रीय चेहऱ्याची गरज होती. तोच राष्ट्रीय चेहरा priyanka chaturvedi यांच्या रूपानं शिवसेनेला मिळाला. या अगोदर काँग्रेसकडून priyanka chaturvedi यांनी प्रवक्ते पदावर अत्यंत आक्रमक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने काम केल्याचा त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड होता आणि म्हणूनच शिवसेनेनं देशाच्या राजकारणात आणि हिंदी पट्ट्यात आपल्या पक्षाचा ठसा उमटवण्यासाठी priyanka चतुर्वेदींना राज्यसभेवर पाठवलं असावं. लक्षात घ्या, राज्यसभेवर पाठवण्यासाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या पदावर नियुक्त करण्यासाठी जर का सौंदर्य हेच मापदंड असतं तर आज देशातल्या सर्वच अभिनेत्री राज्यसभेवर किंवा लोकसभेवर खासदार असत्या आणि इतर पक्षांच्या महत्त्वाच्या पदावर सुद्धा सुंदर अभिनेत्रीच पाहायला मिळाल्या असत्या. म्हणून महिला म्हणून, सौंदर्य म्हणून एक सॉफ्ट कॉर्नर असेलही, पण नेता म्हणून सौंदर्य हे मापदंड ठरू शकत नाही. नेता होण्यासाठी किंवा खासदारकी मिळवण्यासाठी वैचारिक प्रगल्भता, विविध भाषांवरील पकड, देशाच्या राजकारणावर स्वतःचं परखड मत, स्वतःच्या पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याची शैली आणि विरोधकांना भिडण्याची धमक माणसामध्ये असावी लागते. कदाचित मी ज्या महिला नेत्यांचं नाव घेतलं किंवा ज्या ज्या महिला नेत्यांवर हे आरोप लागतात की सौंदर्यामुळे त्यांना पदं मिळतात, मला वाटतं त्यांच्यामध्ये सौंदर्यासोबत विरोधकांना भिडण्याची धमक, आपल्या पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याची प्रगल्भता असावी, म्हणूनच त्यांना महत्त्वाची पदं दिली जात असावी. पण दुर्दैवाने पुरुष प्रधान संस्कृतीत महिला नेत्यांच्या कर्तृत्वाकडे कानाडोळा करून महिला किती सुंदर दिसतात याच एका अँगलने विचार केला जातो. असो, शिवसेनेने किंवा इतर पक्षांनी, मग काँग्रेस असो, भाजप असो किंवा इतर कुठलाही पक्ष असो, त्या सर्वच पक्षांनी अनेक महिला नेत्यांना अनेक मोठमोठी पदं दिली आहेत. ज्यांच्याकडे सौंदर्य नव्हतं त्यांना सुद्धा पदं दिली आहेत, कारण त्या महिलांकडे नेतृत्व होतं, त्या महिलांकडे क्षमता होती. म्हणून इथे गरज आहे की आपण आपली मानसिकता बदलली पाहिजे, वैचारिकता बदलली पाहिजे. एखादी सौंदर्यवान महिला जर का राजकारणात आली तर तिच्या सौंदर्यावर न बोलता तिच्या कामकाजावर बोलावं, तिच्या वैचारिकतेवर बोलावं, तिच्या नेतृत्वावर बोलावं आणि त्याच मापदंडावर तिच्याबद्दल आपण आपलं मत ठरवावं, इतकंच. बाकी priyanka chaturvedi असो, रुपाली चाकणकर असो किंवा चित्रा वाघ असो किंवा मग अजून इतर महिला नेते असो, या सर्वांच्या बाबतीत तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.